नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. हवामान तज्ज्ञ पंजाब डख यांनी केरळमधील कोची शहरातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा हवामान अंदाज दिला आहे. त्यांच्या अंदाजानुसार सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबर दरम्यान राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे. काही ठिकाणी रिमझिम तर काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. सत्तावीस सप्टेंबरला हा पाऊस पुढे सरकत मराठवाड्याच्या दिशेने जाईल. यात नांदेड, परभणी, लातूर, हिंगोली, बीड, जालना, संभाजीनगर, औरंगाबाद, अहिल्यानगर, अहमदनगर, बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्यांचा समावेश असेल. त्यानंतर अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबरच्या दरम्यान हा पाऊस संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे वळेल. सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, मुंबई, कोकणपट्टी, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे.